Inspire events. Shivchhatrapati आणि प्रत्येक मराठी सण असेल त्यांच्यासाठी काही वापर करत नाही. हे महाराष्ट्राचे सुपुत्र
वारसा सक्षमपणे चालवणारे छत्रपतींना मी विनंती करते.
संसद सदस्य श्री bajrang sonawane यांना मी विनंती करते की त्यांनी दीप प्रज्वलन करावं.
श्री विनोद
श्री रवी काळे, स्वामी समर्थ केंद्र दुबई,
श्री उमेश नवे पाटील, प्रादेशिक
जेठवा आपल्या इथे माननीय सदस्य म्हणून उपस्थित आहेत. मी सर्वांना विनंती करते की दीप प्रज्वलन करून कार्यक्रमाची शुभ सुरुवात केलेली आहे आपल्या मान्यवर पाहुण्यांनी. शिवजयंती 2025 पर्व सातव्यामध्ये हा उपस्थित आहेत. धन्यवाद साहेब. हा छत्रपती आपल्या इथे उपस्थित.
विनंतीला मान देऊन आले या कार्यक्रमासाठी. ती गोष्ट आहे आपल्याला की आपली जी शिवजयंती होते इकडे, ह्याचं शासन सुद्धा दखल घेत आहे आणि हे लेटर आता.
आज उपस्थित सर्वच मान्यवर, उपस्थित तीच आपल्याला देखील जे खरे विचार काय आहेत. आज मगाशी आम्ही.
शिवचरित्रातून आपल्याला समतेची.
या कंट्रीमध्ये, या देशात सुद्धा आपण हिंदू राजाची जयंती तर करतोय, पण हिंदू धर्माचा आटपाडे आपण इथं निर्णय केलेला आहे. आणि जन्मलेले आमचे सर्व तरुण असतील.
प्रभू श्री रामचंद्र.